श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, यंदा चोवीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी एक खास योग जुळून आलेला आहे, तो म्हणजे आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या, दिव्यांची आवस आणि गुरुपुष्यामृत योगसुद्धा या दिवशी असणार आहे. मग आषाढ अमावस्येची सुरुवात ही कधी होते, गुरुपुष्यामृत योग किती वाजता सुरू होतोय, या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दीप अमावस्येच्या दिवशी नक्की कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्ही तुमच्या घरामध्ये करायला हव्यात, कुठल्या गोष्टी अजिबात करू नये, या सगळ्या गोष्टींची संपूर्ण माहिती या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की स्किप न करता बघा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दीप अमावस्येच्या दिवशी सगळ्यात पहिली गोष्ट करायची असते ती म्हणजे तुमच्या घरात असणारे सगळे दिवे, मग अगदी छोटी पणती असेल, निरांजन असेल, मोठमोठ्या समया असतील, रोजच्या वापरातील किंवा रोजच्या वापरातल्या नसतील, कधीतरी लागणाऱ्या असतील तर त्यासुद्धा सगळ्या बाहेर काढायच्या आहेत आणि स्वच्छ धुवायच्या, घासायच्या आणि या सगळ्या दिव्यांची पूजा करायची आहे. ही पूजा तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी देखील तुमच्या सोयीनुसार करू शकता. तसेही अमावस्येची सुरुवात तेवीस तारखेला उत्तर रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी होणार आहे आणि अमावस्येची समाप्ती चोवीस जुलैला उत्तर रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी. उदय तिथीनुसार दीप अमावस्या असणार आहे चोवीस जुलैला, म्हणजेच त्यामुळे चोवीस जुलैला तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, तुमच्या सोयीनुसार तुम्ही सगळ्या दिव्यांची पूजा करायची आहे. आणि जे दिवे आपल्याला वर्षभर प्रकाश देतात आणि त्या दिव्यांबद्दल त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. त्यामुळे तुमच्या घरातल्या सर्व दिव्यांची घासून पुसून स्वच्छता या दिवशी करायची आहे. आता मग दिव्यांची पूजा करायची म्हणजे आता या दिव्यांना ओवाळायचं कशाने, तर यासाठी कणकेचे दिवे बनवायचे आहेत.
कणकेचे दिवे बनवताना कणिक घ्यायची, त्याच्यामध्ये गुळाचं पाणी घालायचं आणि ती भिजवलेली कणिक त्यापासून बनवलेला दिवा तयार करायचा आणि त्यापासून या दिव्यांना ओवाळायचं आहे. आणि तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर त्या मुलांना देखील याच कणकेच्या दिव्यांनी औक्षण करायचं आहे. असं केल्यामुळे लहान मुलांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते, आरोग्याची प्राप्ती होते आणि दृष्ट लागत नाही असं म्हटलं जातं. तर बघा, पहिली गोष्ट करायची आहे ती म्हणजे दिव्यांची पूजा. त्यानंतर दुसरी गोष्ट करायची ती म्हणजे तुमच्या घरातली लहान मुलं आहेत त्यांचे औक्षण. आणि तिसरी गोष्ट कोणती आहे तर आषाढ अमावस्येला, दीप अमावस्येला पितृदोष असणाऱ्यांनी किंवा ज्यांना पितृदोष नसेल ना पितरांची सेवा म्हणून करायचं असेल तर त्यांनी श्राद्ध तर्पण विधी किंवा पितरांसाठी म्हणून दानधर्म या गोष्टी अवश्य करायच्या आहेत. आषाढ अमावस्येचं महत्त्वच असं सांगितलं जातं की या दिवशी पितरांसाठी म्हणून केलेलं जे कर्म आहे ते नक्कीच पितरांपर्यंत पोहोचतं. आषाढ अमावस्येला यंदा गुरुपुष्यामृत योगसुद्धा आहे. या गुरुपुष्यामृत योगाची सुरुवात होणार आहे चोवीस जुलैला संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी. तुम्हाला नवीन खरेदी करायची असेल तर गुरुपुष्यामृत या दिवशी बघा सोनं खरेदी केलं जातं आणि तुम्हाला जर ती खरेदी करायची असेल तर तुम्ही संध्याकाळी चार त्रेचाळीस नंतर करू शकता. गुरुपुष्यामृत योगाला केलेली सोनं खरेदी ही खूप लाभदायक ठरते अशी मान्यता आहे. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने आपल्या घरातील अंधकार दूर होऊन घरातीलच नाही तर आपल्या मनामध्ये असलेला अंधकार देखील दूर होतो. अर्थात काय तर नकारात्मक विचारसुद्धा दूर होतात आणि नकारात्मक परिस्थितीचे सकारात्मक परिस्थितीमध्ये रूपांतर व्हायला वेळ लागत नाही. तर बघा, ज्यांच्या मनात नकारात्मक विचार सतत येतात त्यांनी आषाढ अमावस्येच्या दिवशी घरातल्या सगळ्या दिव्यांची पूजा अवश्य करा आणि त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी घराची स्वच्छता करा. घरामध्ये असलेले जाळी जळमटं काढून टाकावीत. लादी पुसताना त्या पाण्यामध्ये मीठ टाकावं, खडे मीठ, आणि मगच त्या पाण्याने लादी पुसावी. तर त्यामुळे घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जाते आणि मरा मनामध्ये जी नकारात्मक ऊर्जा आहे ती देखील निघून जाते आणि मन शुद्ध आणि अंतःकरण देखील शुद्ध होतं. तर बघा, कधी कधी असं होतं की आपल्या मनासारख्या काही गोष्टी घडत नाही, आयुष्यामध्ये काही चांगलं चाललंय असं वाटत नाही किंवा उगाचच मनामध्ये नकारात्मक उचा विचार जे आहेत ते येतात. आपले सणवार जे आहेत ते त्यासाठीच असतात.
आपल्या सणवारांसाठी आपण जेव्हा उठून उभं राहतो त्यावेळेस आपण काही गोष्टी खास ज्या आहेत त्या करतो, तर ते आपल्या मनाचे सगळं मन शांती करते, मनाची स्वच्छता करते. तर बघा, आपण जेव्हा घर स्वच्छ करतो, जाळी जळमाटं त्यातील निघून जातात आणि प्रत्येक सण आणि उत्सव आपल्यासाठी नवीन आशा, नवीन किरण घेऊन येत असतात. आषाढ अमावस्या देखील अशीच आहे. आषाढ अमावस्येच्या दिवशी घरातील स्वच्छता करावी, दिव्यांची स्वच्छता करावी, दिव्यांची पूजा करावी. त्याचबरोबर आषाढ अमावस्येच्या दिवशी मनातील नकारात्मक विचार झटकून येणाऱ्या श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी करावी. तर बघा, अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहेत किंवा जी सण येतात त्याची माहिती आहे ती मी तुम्हाला पोचवावी किंवा तुम्हाला जर ती आवडत असेल तर नक्कीच माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. चला तर मग आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.